आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. कामटवाडे येथील अल्पवयीन मुलाच्या हत्येप्रकरणी तिघांसह दोन विधी संघर्षित बालकांना गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने दिनांक 28 एप्रिल रोजी रात्रीच्या वेळी ताब्यात घेतले आहे. 29 एप्रिल रोजी दुपारी 4:30 वाजता पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार कामटवाडे येथे 17 वर्ष अल्पवयीन मुलगा किरण चौरे याच्या डोक्यात दगड घालून त्याची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मारेकरी 5 जण खून करून आसाराम बापू पूल, गंगापूर येथे असल्याची गोपनीय माहिती गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाला मिळाली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचून मोहन ज्ञानेश्वर वायचळे, राहुल राजू गडदे, साहिल पिंटू जाधव व त्यांच्यासोबत दोन विधी संघर्षित बालकांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली असता सराईत गुन्हेगार हर्षल पाटणकर याच्या सांगण्यावरून खून केल्याची कबुली दिली आहे. पुढील तपासासाठी त्यांना अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.